विद्यार्थी दशेत जितका संघर्ष कराल तितकं यश जवळ येतं. हालाखीची परिस्थिती, त्यातच पितृछत्र हरवलेलं, अशा परिस्थितीत आईच्या प्रेरणेनं बीड जिल्ह्यातल्या आष्टी इथल्या उजमानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास होऊन पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली आहे.
बीड जिल्ह्यातील आष्टी येथील उजमा सलीम शेख हिने हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा दिली आणि त्यात उत्तुंग यश मिळवलं. पदवी शिक्षण घेत असताना तिला पोलीस अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन मिळाले. घरी अभ्यास करून तिने पूर्व परीक्षा दिली. त्यानंतर मुख्य परीक्षेसाठी ती पुण्याला गेली. कोरोनाच्या काळात घरातील बाथरूममध्ये बसून तिने अभ्यास केला.
अ, घरची परिस्थिती सर हलाखीची होती, त्यामुळं पहिल्यापासूनच मनात विचार यायचे की आपल्याला ही परिस्थिती बदलायची आहे आणि त्यातच मला पोलीस खात्यात येण्याची पण आवड होती. पण तिथपर्यंत पोहोचायचं कसं, एक्झाम कशा द्यायची यासाठी मार्गदर्शन करणारं मला कोणी नव्हतं. मी सेकंड इयरला सेकंड इयरला आले तेव्हा एका पी एस आय सरांशी माझा परिचय आला आणि मला एम पी एस सी करण्याचा मार्ग सुचला आणि तिथून पुढे मला माझ्या कॉलेजमधल्या सरांनी मार्गदर्शन केलं आणि माझ्या एम पी एस सीच्या प्रवासाला सुरुवात झाली. आपण ग्रामीण भागातून येतो किंवा आपण गरिबाची मुलं आहेत, आपल्याला सगळ्या गोष्टी वेळेवर मिळत नाही, या सगळ्या गोष्टींचा बाव करण्यापेक्षा आहे ना आपल्या अभ्यासावर लक्ष दिलं पाहिजे. आपण जेवढ्या मेहनतीनं जिद्दीनं अभ्यास करू तेवढंच यश आपल्याला लवकर मिळेल. प्रत्येकाला एवढंच सांगेल की आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा, त्यांच्या कष्टापेक्षा जास्त मोटिवेशन दुसरं आपल्याला कोणतंच असू शकत नाही.
उजमाचं बारावीपासूनच पी एस आय व्हायचं स्वप्न होतं. यासाठी तिला आई आणि मावशीने आर्थिक मदत केली. उजमाची आई ही आष्टी इथल्या कन्याशाळेमध्ये शालेय पोषण आहाराचा भात शिजवण्याचे काम करते. उजमाचे यश हे सत्तावीस वर्षातील पहिला आनंद असल्याची प्रतिक्रिया तिच्या आईने दिली आहे.
म्हणजे माझ्या जीवनाची मोठी खुशी आहे सर, हे सगळ्यात मोठा आनंद झालेला आहे मला. सत्तावीस वर्षातला पहिला आनंद आहे माझा. त्याची इच्छा होती उजमाची शिकायची, त्याच्यामुळं मी मागे सरले नाही. ती मला म्हणली मम्मी मला अभ्यास करायचा आणि हे अभ्यास पुण्याला असतो, तर पण पैशासाठी मग काय करते. मी म्हणलं तू काय काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
घरामध्ये शिक्षणाची सोय नसताना बाथरूममध्ये सोळा सोळा तास अभ्यास करून उजमाने यश मिळवलं आहे. तिचा हा संघर्षाचा प्रवास इतर मुलींना प्रेरणादायी ठरण्यास नक्कीच मदत करेल. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज कुमार सातपुते, बीड.